नमस्कार, Gramprabha चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. बातमी आहे कारंजावरून. बापानेच केली मुलाची हत्या. कारंजा शहरात एका बापाने घरगुती वादातून आपल्याच मुलाची चाकू भोसकून हत्या केल्याची घटना समोर घडली आहे. या प्रकरणी आरोपी बालगोपाल मोखाडकर वय साठ याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्याविरुद्ध कारंजा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्राप्त माहितीनुसार काल रात्री दरम्यान कारंजा येथील रहिवासी गोपाल मोखाडकर आणि त्याचा मुलगा अनिल यांच्यामध्ये घरगुती वाद झाला होता. मात्र आज मृतक अनिल मोखाडकर हा पुन्हा वाद करत होता. या दोन्ही बापलेकाचे वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. रागाच्या भरात बापाने मृतक अनिलच्या पोटात चाकू भोसकून तीन ते चार वार केले. यामध्ये तो गंभीर जखमी झाला, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना प्राप्त होताच त्यांनी आरोपी बापाला ताब्यात घेतले असून कारंजा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. अगोदरच्याच दिवशी आपल्या पतीने पत्नीला संपवत स्वतः आत्महत्या केली. या दोन्ही घटनेने एकच जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.